पत्रकार बंधूंचा नमस्कार करतो एवढ्या शॉर्ट नोटिसवर तुम्ही सर्व इथे उपस्थित राहिले त्याबद्दल मी तुमचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आता मागच्या काल दोन दिवसापूर्वीच्या पत्रकार परिषदेत त्यांनी सुरेश म्हात्री आरोप केला का बुलेट ट्रेनच्या एक्विशन मध्ये मोबदल्याच्या याच्यात आम्ही खोटे स्टॅम्प पेपर खोटे फोटो वापरले आणि शासनाकडून मोबदला घेतला मी तुमच्या सर्वांच्या माध्यमातून ते सांगू इच्छितो की असं कुठल्याही प्रकारचे खोटे स्टॅम्प पेपर किंवा खोटे फोटो लावून आम्ही कुठलाही गे मोबदला घेतलेला नाहीये अशा प्रकारे त्यांच्या सहकार्याने या विषयात कोर्टात दावा दाखल केला होता कोर्टात दावा दाखल केल्यानंतर रित सर त्याची आमची चौकशी झाली त्या चौकशीनंतर कोर्टाने शासनाकडून जी शासकीय यंत्रणा एक्विजिशनची त्यांच्याकडून याचे सर्व रीतसर पेपर मागवले पेपर मागवल्यानंतर त्या कोर्टाने ते पेपर चेक केले आणि यांच्या ज्या सहकार्याने दावा दाखल जो केलेला ते पेपर चेक केले तर ते, ते पेपर एकदम बुडबुडाचे बिनबुडाचे खोटे निघाले आणि कोर्टाने तसे ऑर्डर केली की ऑर्डरची कॉपी आहे माझ्याकडे कोर्टाने रीतसर ऑर्डर केली की असं कुठल्याही प्रकारचे खोटे स्टॅम्प पेपर खोटे पेपर लावून मोबदला घेतलेला नाही ऑर्डर आहे कोर्टाची ही ऑर्डर झाल्यानंतर त्यांच्या सहकार्याने पुन्हा सेम कोर्टात कोर्टाचे दिशाभूल करून दुसरा दावा दाखल केला जेव्हा दुसरा दावा दाखल झाला तेव्हा दुसरा दावा जेव्हा कोर्टासमोर आला तेव्हा सरकारी वकिलांनी क्लिअर सांगितला का हा दावा आपल्याच कोर्टात दाखल झालेला आणि हा दावा खोटा फेटाळलेला आहे त्याच्यामुळे या दाव्यामध्ये काहीही तथ्य नाही आणि माझी तुमच्या माध्यमातून सुरेश मात्र यांना हेच सांगायचंय व तमाम जनतेला का किती वर्ष आमचं नाव घेऊन स्वतःची टी आर पी वाढवणार आपण जनतेनी आपल्याला लो लोकांची सेवा करण्यासाठी से निवडून दिलेलं आहे हे खोटे आरोप आमचे वडील आदरणीय माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब व माझे चारही बंधू यांच्यावर खोटे आरोप लावून काही भेटणार नाही आपलं अपयश यापासून आपण लपवू शकत नाही मागच्या एक वर्षापासून माझी पत्रकार बंधूंना उलट ही विचार नाही की आपण आपल्या माध्यमातून त्यांना आपण ही विचारणा केली पाहिजे का अपन मागच्या एक वर्षापासून आपण संसदेत निवडून गेले आपण काय केलं आपण या भिवंडी लोकसभेत काय करू शकलो एक तर एक मुद्दा एक गोष्ट एक विकण्याची गोष्ट ते करू शकले नाही उलट असाच तेढ निर्माण करून लोकांमध्ये संभ्र निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा आपला अपयश लपवण्यासाठी आमच्यावर आरोप केले या आरोपामध्ये कोणतंही तथ्य नाही म्हात्रे का जो हत्याकांड हुआ होात्रेंचा जो हत्याकांड झाला अतिशय निंदनीय निर्दयी आहे हे हत्याकांड झाला त्याच्यानंतर रीत सर ज्यांनी हत्या केली त्यांना पकडलं गेलं या गोष्टीचं आम्ही कधीच समर्थन करणार नाही हे खूप चुकीचं झालेलं आहे आणि त्यांचं रीत सर न्यायालयात चौकशी न्यायालयीन पोलिस येऊन चौकशी चालू आहे आणि त्याच्यात आमच्या बंधू सुमित पाटील यांचं नाव त्यांनी घेतलं खरोखर मग माझ्यासाठी हास्यास्पद गोष्टी हे कोणी करावं आता त्यांनी आठ नऊ वर्षापूर्वीची गोष्ट त्यांनी बाहेर काढली या हे कोणत्या माणसाने बाहेर काढावी ज्यांच्यावर स्वतःवर दोन हजार चौदा ला एकशे अठ्याहत्तर एकशे एकोणऐंशी एकशे एक्क्याऐंशी चारशे वीस सारखे गुन्हे या बाल्यामा काल्यामावर दाखल झाले आहेत आज मी बाल्यामामा काल्यामा काय करतोय बाल्यामामाच्या नावाने आणि पूर्ण लोकसभेचा काल्यामामा करून टाकलेला आहे त्याच्यामुळे हे असं खोटे आरोप लावून एखाद्या घराण्याला किंवा एका युवा कि लोकप्रतिनिधीला बदनाम करणं हे खरोखर योग्य नाही याच्यावर आम्ही त्यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार होतो पण आम्हाला अब्रू आहे ज्याची अब्रूच नाही अशा माणसावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करून तरी काय भेटणार आहे आपल्याला हे आम्ही विचार केला आणि अशा असं गुंड पार्श्वभूमी असलेला हा माणूस यांनी आमच्यावर असा आरोप लावणं स्वतः आम्ही आमच्या घरातल्या तुम्ही कोणाकडे बघा आम्ही एक सिंगल आमची गाडी आमचा ड्रायव्हर आम्ही फिरत असतो यांच्या मागे दोन दोन तीन तीन चार चार ज्यांच्यावर अनेक प्रकारचे गुन्हे दाखल आहेत असे गुंड प्रवृत्तीचे लोक घेऊन हे फिरतात आणि हे आमच्यावर आरोप लावतात एवढ पुलका होताना या केसचा झाला माझ्या बुलेट ट्रेनच्या माझ्यावर जे खोटे आरोप लावले त्या केसचा झाला तर उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री कधी होते त्या सरकारमध्ये होते का नव्हते आता हे संत प्रशासनावर दबाव येतो तेव्हा प्रशासनावर कोणाचा दबाव होता तुम्ही रीत सर तेव्हा चौकशी करायची होती आताही चौकशी करावी दूध का दूध पाणी का पाणी होते तुमचं सरकार तुम्ही सत्तेत असताना आदरणीय उद्धव साहेब मुख्यमंत्री होते पवार साहेब तुमचे नेते तो सरकार चालवत होते त्याच पक्षात तुम्ही होते तेव्हा म्हणजे लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न किती वर्ष करणार मला पुन्हा एकदा या प्रश्नावर पण माझं उत्तर हेच आहे खुदा मेहरबान तो गधा पेहलवान अशी परिस्थिती या भिवंडी लोकसभेची झाली आहे या माणसाच्या माध्यमातून भिवंडी लोकसभा वीस वर्षे मागे गेली एक वर्ष झालं कुठल्याही विकासाचा प्रकल्प नाही स्वतःच्या स्टेटमेंट मध्ये स्वतः सांगतात का मला रोड रस्ते करणं हे खासदाराचं काम नाहीये आणि रोड रस्त्यांसाठी स्वतः बैठका घेतात म्हणून या माणसाला प्रशासनाचा ज्ञान घ्यायची गरज आहे माझी विनंती आहे मी जिल्हा परिषदला त्यांच्यासोबत काम केलेलं आहे प्रशासनाची युवा ही समजत नाही या माणसाला एक वर्ष बांधकाम सभापती होते तिथे काही भेटत नाही तेथे समजलं इथे काही नाही तिथे जाणं बंद केलं आता एक वर्ष झालं दिल्लीत जवळजवळ एक वर्ष तर पूर्ण होईल तिथेही काही समजत नाही त्याच्यामुळे दिल्लीलाही जाणं बंद केलं मी अधिवेशन कलाक मला वाटलं दिल्लीला असतील तुम्ही दोन चार वेळा मानकुली नाका इकडे तिकडे हे मानकुली नाकाची पुढे जायलाच तयार नाही कुठेतरी काय तरी भेटेल या अपेक्षेने काम करणं आणि हेच धोरण कारण शेवटी संस्कार तेच आहेत आपण आता फंटरच्या भूमिकेत न राहता एक लोकप्रतिनिधी आहात आपण लोकप्रतिनिधीच्या भूमिकेत यावं जनतेचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत आपल्याला जनतेने आपल्याला विश्वास ठेवलाय म्हणजे असे बुनबुडाचे आरोप न कर, करता जनतेवर लक्ष देव जी जी विकासाची कामं पेंडिंग असतील आपण पुढाकार घ्यावा सरकार कोणाचही असू दे सन्माननीय या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे विकासचा सा पुरुष आहे हे विकासालाच महत्व देतात आज भिवंडी मेट्रो तुम्ही बघा आज नॅशनल हायवेचं काम चालू आहे हायवेचं कितीतरी अशी कामं चालू आहेत जे आदरणीय आमचे नेते कपिल पाटील साहेब केंद्रीय मंत्री असताना ती कामं मार्गी लागलेली आहेत